हाय एव्हरीवन, आपल्या सर्वांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 2 ऑक्टोबर 2025 या दिवशीचा चालू घडामोडी वन लाईनर स्वरूपामध्ये. चला तर मग बघूयात आजचा पहिला प्रश्न. आजचा पहिला प्रश्न आहे, पर्यावरण विज्ञानातील प्रतिष्ठित तमिळनाडू डिस्टिंग्विश्ड सायंटिस्ट अवॉर्ड 2022 कोणाला देण्यात आला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे आर्थर जेम्स. पुढील प्रश्न आहे, मानव हत्ती संघर्षाच्या वाढत्या आव्हानाला तोंड देण्यासाठी कोणत्या राज्यात गजरक्षक ॲप सुरू करण्यात आलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे मध्य प्रदेश. पुढील प्रश्न आहे, बालोद हा कोणत्या राज्यातील जिल्हा आहे जो भारतातील पहिला अधिकृतपणे बालविवाहमुक्त जिल्हा बनला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे छत्तीसगड. पुढील प्रश्न आहे, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे सेंट्रल इंडस्ट्रियल सेक्युरिटी फोर्सच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे प्रवीर रंजन. पुढील प्रश्न आहे, विंग्ज ऑफ व्हॅलर हे पुस्तक कोणी लिहिले? या प्रश्नाचं उत्तर आहे स्वप्नील पांडे. पुढील प्रश्न आहे, भारतीय लष्कराने ड्रोन आर्मर लष्करी सराव कोणत्या राज्यात आयोजित केला? या प्रश्नाचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. पुढील प्रश्न आहे, 1 ऑक्टोबर 2025 रोजी कोणत्या देशाने आपला 65वा स्वातंत्र्य दिन साजरा केला? या प्रश्नाचं उत्तर आहे नायजेरिया. पुढील प्रश्न आहे, भारतीय रेल्वेची पहिली खात्रीशीर ट्रान्झिट टाईम कंटेनर ट्रेन सेवा कोणत्या शहरादरम्यान सुरू करण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे दिल्ली आणि कोलकाता. पुढील प्रश्न आहे, 2 ऑक्टोबर 2025 रोजी लाल बहादूर शास्त्री यांची कोणती जयंती साजरी करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे 121वी. पुढील प्रश्न आहे, इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीसचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे प्रवीण कुमार. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात तेलुगू भाषा दिन P4 जागरूकता कार्यक्रमाद्वारे साजरा करण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे सौदी अरेबिया. पुढील प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या पर्यटन विभागाने 2025चा जागतिक पर्यटन पुरस्कार जिंकला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. आणि आजचा शेवटचा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे 2 ऑक्टोबर. पहिल्यांदा युनायटेड नेशन जनरल असेंब्लीने म्हणजे संयुक्त राष्ट्र आमसभेने आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन 2007मध्ये साजरा केला होता. तर ही होती आजची करंट अफेअर्स चालू घडामोडी 2 ऑक्टोबर या दिवशीची 2025ची. धन्यवाद.